नमस्कार, आज आपण खूप छान असे मोत्याचे मंगळसूत्र पाहणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण पाहूया मंगळसूत्र डेली युजसाठी घरच्या घरी कसे तयार करायचे ते. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे हे दोन क्रिस्टल घेतलेले आहेत. साईडनी याला स्टोन आहेत आणि आपण काळे मणी घेतलेले आहेत. हे दोन आपण घेतलेले आहेत, त्याला मागच्या साईडनी होल आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप सोप्या पद्धतीने आज आपण डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, या साईजचे मी काळे मणी घेतलेले आहेत. तुम्ही काळे मणी तुमच्या आवडीनुसार लहान मोठी साईज घेऊ शकता. त्याचबरोबर आपण काळ्या मण्यांचे मंगळसूत्र घेतलेले आहे. आपण आज पेंडेंट तयार करणार आहोत डेली यूजसाठी. हे पहा, ही गोल्डन कलरची तार आहे. याच तारेचा वापर करून आपण मंगळसूत्र ओवायचं आहे. हे पहा, मी इथे थोडीशी तार कट करून घेतलेली आहे. ती तार आपण एक साईडला अशी फोल्ड करून घ्यायची. यामध्ये आपल्याला नंतरनं मंगळसूत्र गुंतवायचं आहे. त्यामुळे आपण आता इथे दोन काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही येथे गोल्डन मण्यांचा सुद्धा वापर करू शकता. मी येथे काळे मणीच घेतलेले आहेत. आता आपण पुन्हा दोन मणी काळे ओवून घ्यायचे आहेत व त्यानंतरनं पुन्हा तो एक क्रिस्टल ओवून घ्यायचा आहे. या क्रिस्टलमध्ये आपल्याला वेगवेगळे डिझाईनसुद्धा अवेलेबल असतात. मोरपंखांची डिझाईनसुद्धा आपल्याला यामध्ये भेटते. हे पहा, हे असे आपले हे पेंडेंट ओवून झालेलं आहे. आपण ते आता जी एक्स्ट्राची तार आहे ती कट करून घ्यायची. तुम्ही यामध्ये पांढरे मोतीसुद्धा ओवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मण्यांचा कलर वापरा येते. आपण आता पकडच्या मदतीने दुसरी साईडसुद्धा दुमडून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला काळ्या मण्यांचं मंगळसूत्र गुंतवायचं आहे. हे पहा, हे असे आपले पेंडेंट खूप छान असे तयार झालेले आहे. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला मी याआधी तयार केलेले मंगळसूत्र दाखवणार आहे. त्याचेही फोटो मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सपोर्ट आणि सबस्क्राईब करा. हे पहा मैत्रिणींनो, हे असे आपले खूप छान असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार झालेले आहे. कमी वेळामध्ये आपण हे मंगळसूत्र तयार केलेले आहे. असेच मंगळसूत्र आपण विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे बरेचसे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे मणी व कुंदन वापरून खूप छान छान असे आपण मंगळसूत्र तयार केलेले आहेत.
त्या सर्वांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. तुम्हाला आता मी दुसऱ्या डिझाईन दाखवत आहे. हे पहा, हे सुद्धा गोल्डन मनी वापरून मंगळसूत्र तयार केलेलं आहे. याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा भेट द्या व ते व्हिडिओ पहा. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.